खुलताबादमधल्या विराम गावात यंदा राणीताईंच्या पुढाकाराने तयार झाला शिवसंगमेश्वर महिला कापूस गट. राणीताईंनी गट तयार केला आणि गटाच्या कामात त्या इतक्या रमल्या की गरोदर असूनही प्रत्येक गोष्टीत त्या मोठ्या हिरिरीने न चुकता सहभागी होत होत्या.
शिवार फेरीला पण ती आली, बीज प्रक्रिया केली त्याला पण ती आली, उगम क्षमता केली त्याला पण ती आली. त्याच्यानंतर लागवडीला त्यावेळेस तिला तिसरा चौथा महिना होता, मग ती लागवडीला पण येऊ लागली. पण लागवडीला आल्याच्या नंतर थोडा थकवा वाढू लागला.
एकीकडे पोटातल्या बाळाची उत्सुकता आणि दुसरीकडे गटाच्या कामाची चिंता, अशा मनस्थितीत राणीताई होत्या.
मला असं वाटायचं माझं कर्तव्य आहे, माझं काम आहे, माझी ड्युटी आहे. मग यामुळे मी सुरुवातीला कोणालाच काही म्हणले नाही, घरी पण सांगितलं नाही, बायकांना पण सांगितलं नाही.
इकडे राणीताईंच्या सासूबाईंना आणि घरच्यांना मात्र त्यांची खूप काळजी वाटत होती.
तिला समजून सांगितलं, बा तू आता प्रेग्नेंट आहे, तू काही जाऊ नको आता सध्या, तू तुझी जीवाची काळजी घे.
आम्ही तिला तकलीफ होईन म्हणून नाही म्हणत होतो आम्ही.
मग घरी राहूनच राणीताई गटाचं जमेल तेवढं काम पाहू लागल्या. तिकडे गटातील इतर सदस्यांनी गटाच्या कामाची धुरा समर्थपणे सांभाळली. इर्जिकच्या कामात खंड पडू दिला नाही आणि अशातच राणीताईंच्या शेतात निंदणीची वेळ आली. तणकट खूपच वाढलं होतं आणि मजूर कुठंच भेटेना.
8 दिवसापासून हिंडत होते मी गल्ल्याना, समजा मग ह्या महिलाला म्हणते चला, त्या महिलाला म्हणते चला, ही म्हणते माझं निंदाचं, ती म्हणते माझं निंदाचं, महिलाच भेटत नव्हत्या.
राणीताई आणि त्यांच्या सासूबाई चिंतेत होत्या. पण गंमत ही होती की त्यांच्या नकळत त्यांच्या शेतात काम मात्र सुरू होतं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या शेतात गेल्या तेव्हा एक आगळंच दृश्य त्यांनी पाहिलं.
शेतात जाऊन बघतो तर सगळं तण म्हणजे चेक झालेलं होतं. आम्हाला दोघीला पण आश्चर्यचकित वाटलं, अरे हे असं कसं झालं, आपल्याला तर काही माहीतच नाही, बायका पण आपण लावले नाही, मजूर लावले नाही, मग हे असं केलं कोणी?
गवत नाही काही नाही, त्यांना गवत पण जमा करून टाकलं. आम्हाला म्हणजे काम करायचं कामच नाही.
या चमत्कारामागे होता राणीताईंचा गट.
सासू म्हणते आता बाई हे कोणा केलं काम? मग सून सांगते की हे बघा ह्या माझ्या मैत्रिणी माझ्या बहिणी यांनी हे गटातलं काम केलं.
गटाने दाखवलेल्या या आपुलकीच्या भावनेने सासूबाई इतक्या गहिवरून गेल्या की आपल्या सुनेच्या जागी स्वतः गटासोबत काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतला.
मग माझ्या सासूबाई स्वतः म्हटल्या, तू जात नाहीये, त्यांनी आपल्या शेतातलं काम करून दिलं, तर मी रोज त्यांच्यासोबत जाजेन आता.
राणीताई घरी राहायच्या आणि सासूबाई आमच्या सोबत मळ्यात राहायच्या. सासूबाई सोबत आम्हाला खूप आनंद यायचा काम करायला.
सासूबाईंची चिंता तर मिटलीच, शिवाय त्यांच्या आनंदालाही उधाण आलं.
फ्रेश वाटतं लगे एकदम, एकमेकीला हसतो बोलतो आम्ही, खूप एकत्र कुटुंब आल्यासारखं वाटतं.
गटाने राणीताईंना आणखी एक सरप्राईज दिलं, ते म्हणजे डोहाळे जेवण.
राणीताईला आपल्या बाळ होणार आहे, मग कोणी काय घेणार आहे, कोणी काय घेणार आहे, आणि खूप आम्हाला उत्सुकता आहे सर, कधी बाळ, नवीन बाळ कधी येतं पाण्याची.
एकमेकांमध्ये या महिलांना आपल्या सखी, मैत्रिणी, बहिणीच नव्हे तर अख्खं माहेरच भेटलंय.
गट बनवला तेव्हापासून आम्ही आमच्या नातेवाईकाला सुद्धा विसरलो. इतकं प्रेम जडलं आमचं सगळ्यांचं, आणि आम्ही एकमेकीला एक दिवस कधी भेटलो नाही तर आम्हाला बिलकुल करमत नाही.